आज आपण मालवणी पद्धतीने काकडीचे वडे करणार आहोत. मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले पोकळ असे अप्रतिम लागणारे आजचे हे काकडीचे वडे आहेत. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी ही काकडी घेतलेली आहे. अशी जूनवाली काकडी घ्यायची. हे जून काकडीचे ना धोंडस, वडे, पातोळे खूप छान होतात. तिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आपल्याला कापून किसून घ्यायचे आहे. तिला इथे मी कापून घेतलेले आहे. त्याच्यामधल्या बिया आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे. काकडीतलं पाणी काढून घेतलेले बिया आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे आणि काकडी किसून घ्यायची. तुम्हाला जसं गोड पाहिजे ना तसं ह्याच्यामध्ये गूळ घालायचा, अर्धा चमचा मीठ. तसंच भांडं उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि गूळ वितळेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, मिक्स करायचं. आपला काकडीचा किस चांगला शिजला आहे, गॅस बंद करायचा. इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा थोडी जास्त खसखस घालायची, 1-2 पिंच असं आपल्याला जायफळ घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे वेलची पावडर वापरू शकता, पण काकडीला स्वतःचा सुवास आहे ना, म्हणून मी इथे वेलची पावडर वापरणार नाहीये. काकडीचा मस्त सुगंध येतो वड्यांना. तुम्हाला जेवढे वडे करायचे असतील ना तेवढं पीठ घ्यायचं आहे. हा काकडीचा किस आपण शिजवून घेतलेला आहे ना, तो आपण थोडा थोडा पिठामध्ये घालायचा आहे, जसं लागेल ना तसा. आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, घालायचं थोडं थंड झाल्यावर घालायचं, म्हणजे आपल्याला चांगलं मळता येतं. माझा थोडा जरासा गरमच आहे. पहिला आपण किस घातला आहे ना तो चांगला पिठामध्ये मिक्स झाल्याशिवाय दुसरा घालायचा नाही आहे, नाही तर तो वरवर वरवर तुम्हाला वाटेल आणि आतमध्ये तो ओला असेल आणि मग पीठ तुमचं पातळ होईल. म्हणून चांगलं मिक्स करायचं आणि नंतरच दुसरं घालायचं. मी जेवढा किस शिजवलं होतं ना त्याच्यामध्ये एक चमचाभर असं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. चमचाभर पाणी शिल्लक राहिले तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून एक चमचाभर तांदळाचं पीठ वापरलं ना तर ते पाण्याचं प्रमाण पण बरोबर होईल. त्याला एक 5 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आणि तेल गरम करायला ठेवायचं. एक 5 मिनिटांनंतर हे पीठ आहे ना मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. चांगलं मळून घ्यायचं म्हणजे वडे पण ना चांगले टम्म फुलतात पण आणि चांगले होतात पण. तर आपण वडे बनवूया. इथे मी वडे आहेत ना हे खाऊच्या पानावर थापणार आहे. तुम्ही केळीच्या पानावर थापले तरी चालेल किंवा रुमालावर किंवा दुधाची पिशवी येते ना त्याच्यावर थापले ना तरी पण चालेल. एक गोळा घ्यायचा, जेवढा मोठा तुम्हाला वडा बनवायचा असेल ना तेवढा गोळा घ्यायचा. पानाला थोडंसं पाणी लावायचं आणि त्याच्यावरती आपल्याला गोल असं थापून घ्यायचं. सर्व बाजूनी एकसारखे थापायचे, मध्ये होल पाडून घ्यायचा. तुम्ही होल जरी नाही पाडलात ना तरी पण चालेल.
हाताला थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे वडा आहे ना तो चिटकत नाही आणि असं सोडायचं.
बघू शकता तुम्ही कसा टम्मा असा आपला फुलून वरती आला आहे तो. मी इथे पानाला पाणी लावले, तुम्ही तेल पण लावून बनवू शकता. एका साईडने शेकला की त्याला पलटी करायचं आणि गॅस लो टू मिडियम करायचा आणि खरपूस असं त्याला तळून घ्यायचं. आपला पहिला शेकतोय ना तोपर्यंत आपण दुसरा थापून घ्यायचा.
चांगला शेकला ना की त्याला असा तेल नितळण्यासाठी ठेवायचा, म्हणजे वडे तेलकट होत नाही. अजून तुम्हाला एक दाखवते. आणि तेलात सोडायचा. पटकन झारा लावायचा नाही, थोड्या वेळाने त्याला झारा लावायचा. मग असा टुम्म असा फुलून वरती येतो, त्याला पलटी करून घ्यायचा. खरपूस असा तळून घ्यायचा. हा पहिला वडा आहे ना तो ताटामध्ये घालायचा आणि हा दुसरा आपल्याला तेल नितळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्या पद्धतीने आपले सर्व वडे ते करून झालेले आहेत. बघू शकता मस्त असे आपले काकडीचे वडे तयार झालेले आहेत, असे एकदम पोकळ असे. आजचे जर वडे आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.